चालू असतो विषय. पन्नास साठ लोकांचा ग्रुप आहे. सगळ्यांना त्याच्यात डायबिटीज, बी पी ज्यांना काय असेल मग सगळ्यांना त्रास कमी होतो. याच्यामुळे सगळ्यांनी सकाळी रोज सकाळी साडेसहा ते साडेसातपर्यंत इथं का कार्यक्रम होत असतो. तो विनामूल्य असतो.
मॉर्निंग. आमचा गुड मॉर्निंग ग्रुप हा बरेच दिवसापासून इथे कमीत चाळीस पन्नास लोक आम्ही इथे एक्सरसाइज करतो आहे आणि हा वातावरण बदलल्यामुळे आता या व्यायामाला अजून जास्ती महत्त्व झालेलं आहे आणि या या दिवसामध्ये व्यायाम करणं आम्हाला सगळ्यांना फार उपयोगी होतं आहे आणि आम्ही सगळे जे पन्नास लोक आहोत सगळे मित्र भावाने राहतो आणि इथे आम्ही व्यायाम करतो आणि जास्तीत जास्ती विनामूल्य सगळ्यांना आहे इथे इथे आणि या दिवसामध्ये व्यायामचा आम्ही सगळ्यांना फार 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 उपयोग होतो आहे. नमस्कार.